अंकिता सुभाष बेळगुद्री बनली चार्टर्ड अकाउंटंट...गडहिंग्लजसह तालुक्याचे नाव केले उज्ज्वल. शिवराज महाविद्यालयाच्या वतीने झाला विशेष सत्कार समारंभ. गडहिंग्लज येथील अंकिता सुभाष बेळगुद्रे हिने सीए परीक्षा उत्तीर्ण करून आपल्या गावचा सन्मान वाढवला आहे. तिचे सुरुवातीचे शिक्षण क्रिएटिव्ह हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर साधना हायस्कूलमधून माध्यमिक शिक्षण पूर्ण करत तिने शिवराज महाविद्यालयात पदवीचं शिक्षण घेतलं. तिच्या यशाबद्दल शिवराज महाविद्यालयाच्या वतीने विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. महाविद्यालयातील प्राचार्य, शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांनी तिला शुभेच्छा दिल्या. अंकिताने यशाचं श्रेय आपल्या मेहनतीला, शिक्षकांच्या मार्गदर्शनाला आणि कुटुंबाच्या पाठिंब्याला दिलं. काहीतरी वेगळं करून दाखवायची जिद्द आणि सातत्याने प्रयत्न करण्याची तयारी असल्यास यश नक्कीच मिळतं, असंही ती म्हणाली.
हॅलो, मी अंकिता सुभाष बेळगुद्री. लहानपणापासून काहीतरी वेगळं करायचं हे डोक्यात होतं, पण नेमकं माहिती नव्हतं काय करायचं आहे. सो दहावीपर्यंत काही ठरत नव नसल्यामुळं मी सायन्स स्ट्रीम निवडला आणि माझ्या घरच्यांची इच्छा तर मी डॉक्टर व्हावी अशी होती, पण मग मला काही फारसा इंटरेस्ट नव्हता त्याच्यामध्ये. सो मी सी एबद्दल थोडी माहिती घेतली आणि त्याचं त्याचा माझा प्रवास सुरू झाला सी एचा. पुण्यामध्ये क्लासेस केले आणि लायब्ररीमध्ये बसून सेल्फ स्टडी केला. Actually C A is not about how intelligent you are, कारण तिथं जे खूप मेहनत लागते आणि it is all about hard work. तुम्ही किती हुशार आहात काही मॅटर करत नाही, पण तुम्ही किती कन्सिस्टंटली करताय, पेशन्स ठेवून करताय ते मॅटर करतं आहे. आणि सहसा आपल्याला स्कूल कॉलेजमध्ये फेल्युअरची सवय नसते, पण इथं थोडं आपल्याला फेल्युअर एक्सेप्ट करून स्वतःला मोटिवेट करून लार्जर गोलच असतो आहे, त्याच्यामुळं स्वतःला मोटिवेट करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि तसंच मी स्वतःला मोटिवेट करत करत हा प्रवास सुरू ठेवला. माझ्या घरच्यांनी पण मला खूप साथ दिली त्याच्यामध्ये, त्यांनी पण खूप पेशन्स ठेवले आणि मी आज क्वालिफाय झाले. आजकाल सी ए फील्ड फक्त ट्रेडिशनल प्रॅक्टिसशी रेस्ट्रिक्ट नाही राहिलं आहे. तुम्हाला बरेच ऑप्शन्स, पोझिशन्स ओपन आहेत. सो तुम्ही बरंच काय काय करू शकता त्याच्यामध्ये. So it is a good career choice of course. So मला एवढंच म्हणायचं आहे की पेशन्स आणि कन्सिस्टन्सी असेल तर तुम्ही नक्कीच ह्या प्रवासामध्ये खूप छान अचीव करू शकताय.